नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं कृषी वाहिनी या युट्यूब चॅनलमध्ये तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे सोयाबीन बाजार भाव पाहणार आहोत तर संपूर्ण सोयाबीन भावविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि शेतकरी मित्रांनो तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजाराला बेलॅकॉन ही दाबा जेणेकरून रोजचे सोयाबीन भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील तर बघूयात कोणकोणत्या बाजार समित्यांमधून सोयाबीनला उच्चांकी दर मिळाला आहे आणि शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका तसेच हे भाव कालचे म्हणजे सहा डिसेंबरचे आहेत तर बाजार समित वाशिम अवकल्ले आहे चार हजार पाचशे क्विंटलची किमान राही तीन हजार आठशे चाळीस रुपये ते जास्तीत जास्त आहे चार हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण रहे चार हजार दोनशे रुपये यानंतर पुढील बाजार समित आहे जालना अवकल्ले तीन हजार तीन क्विंटलची किमान राही तीन हजार चारशे रुपये ते जास्तीत जास्त आहे चार हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण राही चार हजार शंभर रुपये नंतर पुढील बाजार समिती आहे मेहकर अवकल्ले एक हजार दोनशे ऐंशी क्विंटलची किमान राहे तीन हजार आठशे रुपये ते जास्तीत जास्त राहे चार हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण राहे चार हजार तीनशे रुपये तरी आपण चॅलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा धन्यवाद